Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे वासखेडी येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सप्ताहाचा भक्तिमय समारोप. माळमाथा परिसरातील सप्तपाताळेश्वर महादेवाच्या पवित्र भूमीत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह अत्यंत भक्तिमय वातावरणात आणि भाविकांच्या उत्स्फूर्त सहभागाने संपन्न झाला. स्वानंद सुख निवासी वैकुंठवासी गुरुवर्य कृष्णाजी माऊली जायखेडेकर यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच हरिभक्त पारायण यशोदा अक्का व 1008 महंत प्रणवगिरीजी महाराज नागाई संस्थान मठाधिपती यांच्या प्रेरणेने हा भव्य सप्ताह सोहळा पार पडला. ग्रामस्थांच्या साक्षीने संपन्न झालेल्या या सप्ताह सोहळ्यात हरिभक्त पारायण कोमलसिंग महाराज धुळेकर स्वरसम्राट यांच्या काल्याच्या कीर्तनाने भक्तगण मंत्रमुग्ध झाले. टाळ मृदंगाच्या कीर्तनाने भक्तगण मंत्रमुग्ध झाले. टाळ मृदंगाच्या नादात हरिभक्त दंग झाले. हरिभक्त पारायण कन्हैया महाराज फोफादेकर, हरिभक्त पारायण राम महाराज भोणेकर, हरिभक्त पारायण विनायक महाराज नांद्रे तसेच पावबा महाराज यांच्या मृदंग वादनाने संपूर्ण वासखेडी नगरी भक्तिरसात न्हाऊन निघाली. सप्ताह सोहळ्याच्या निमित्ताने भव्य मिरवणुकीतून श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरीची वारी काढण्यात आली, ज्यामध्ये पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाईच्या वारीचा सजीव अनुभव भाविकांना मिळाला. या निमित्ताने हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण वाचन, काकडा आरती आदी कार्यक्रमांनी वासखेडी भूमी पवित्र आणि भक्तिमय वातावरणाने भारावून गेली. दिनांक 20 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी दरम्यान या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. सप्तपाताळेश्वर भजनी तरुण मंडळ आणि महिला भजनी मंडळ यांच्या सहकार्याने संपूर्ण सप्ताह सोहळा अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. चौधरी परिवाराने दिलेल्या महाप्रसादाने या भक्तिमय सप्ताहाचा समारोप करण्यात आला. या सप्ताह सोहळ्याने वासखेडी गावात परिसरातील असंख्य भाविक भक्तिरसात तल्लीन झाले. कीर्तन, पारायण आणि महाप्रसादाने गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. भाविकांच्या मोठ्या सहभागाने हा सोहळा सफल, भावपूर्ण आणि दैवी वातावरणात संपन्न झाला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक जाधव, धुळे.
भोळा आणि चक्रवर्ती असू शकतो का? आणि चक्रवर्ती भोळा असू शकतो का? इथं तर नामदेवरायांनी वर्णन केलेलं आहे. पण ऐका, भोळा शब्दाचा अर्थ ऐका. भोळा म्हणजे बावळट असा नाही, भोळा म्हणजे मृदू चित्ताचा. ऐका नाही, भोळा म्हणजे मृदू चित्ताचा. हा, ज्याचं अगदी लोण्यासारखं मऊ चित्त आहे त्याला म्हणतात भोळा. किती लोण्यासारखं मृदू चित्त आहे, भक्तांवर प्रसन्न होईल हे विशेष नाही, अभक्त दुष्ट त्यांना सुद्धा मोक्ष द्यावा, याला म्हणतात भोळा. ऐकतात? मग असे भोळे सर्व देवांमध्ये महान मोठे दैवत भगवान शिवजी. काय झालं, एकदा ब्रह्मदेव आणि विष्णू परमात्मा, काशीखंड ग्रंथात विषय हा, पण लक्षपूर्वक ऐका जरा.
विष्णू परमात्मा आणि ब्रह्मदेव दोघ जण म्हणतात, आपल्या दोघांमध्ये कोण मोठं? ब्रह्मदेव म्हणला, मी मोठा आहे, सृष्टी निर्माण करतो ना. नाही नाही, निर्माण केल्यानंतर सांभाळणं महत्वाचं असतं ना. मी सांभाळतो, पालन करतो, मी मोठा आहे. नाही, मी मोठा. हा म्हणला मी. दोघं वाद करू लागले. शेवटी ते म्हणले, आपण असं वाद नका करू, मग आपण असं करू, भगवान शिवजीला विचारू कोण मोठे, कारण ते फार ज्ञानी आहेत. कोण? इतके ज्ञानी आहेत, तुम्हाला माहिती आहे, खरी ज्ञानाची परंपरा त्यांच्यापासून सुरुवात झालेली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.